नमस्कार, मी पोलीस सेवा संघ महाराष्ट्र राज्य सहसचिवपदी महाराष्ट्रपदी काम करते आणि त्या ह्याच्यातनंच अन्याय विरुद्ध माझा लढा आहे. बार्शी स्थानक बस स्थानक चारे वालवड गाडी प्रत्येक वेळेसच गाडी बंद पडती. आज आठवडा झाला गाडीला साडे अकराचा टाइम होतोय. लेकरं शाळेला जाणारे असतात, काही माणसं दवाखान्यात जाणारे असतात, काही जणांचं अर्जंट काम असतं. एक जणाचं तर आता सध्या पाच लिटर दूध नासलेलं आहे. आता कॅन हातात आहे त्या माणसाचं. सकाळी नऊ वाजता दूध पोच करायचं असतं, पावणे नऊची गाडी कंप्लीट आता बारा वाजलेत. आणि इथल्या प्रतिनिधीला मी कंटिन्यू पंधरा फोन केले, ज्याच्या अंडर बार्शी बस स्थानक आहे त्या मॅडमला मी पंधरा, मधुरा मधुरा जाधवर मॅडम म्हणून नाव आहे त्यांचं, त्या मॅडमला मी पंधरा वेळेस फोन केलाय तर त्या मॅडमनी एकही फोन उचललेला नाहीये. मग ह्या गोष्टीचा हा हलगर्जीपणा चालू आहे कंटिन्यू. आमच्या इकडं चारे वालवड ह्या गाडीला कंटिन्यू बंद गाड्या पडणारे गाड्या पाठवतात. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे ह्या गाडीला प्रॉफिट भरपूर आहे. कंटिन्यू गाडी कुठल्याही बार्शी आग्रा बसस्थानकच्या लोकांना विचारा तुम्ही, कंडक्टर असू ड्रायव्हर असू त्यांना विचारा तुम्ही की कधीही ह्या गाडीनं तुम्हाला घाटा केला आहे का चारे वालवडच्या? प्रत्येक वेळेस गाडी भरून आलेली असती तरी देखील ह्या आमचा अन्याय चालू आहे. हायस्कूल आहे, कॉलेज आहे, तरी पण गाडी वेळेवर येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? आणि गाडीला चार चार खिडक्या नाहीत, दरवाजे बंद पडलेले आहेत. एक एक वेळेस तर दरवाजा बंद पडतो, पाठीमागच्या दरवाजानं माणसं उतरतात चढतात. मग असं असताना देखील आम्ही दहा वेळेस पंधरा वेळेस ह्यांना कॉल केला. एक वेळेस आपलं पोलीस सेवा संघाचं निवेदन सुद्धा दिलेलं आहे, तरी देखील ह्यांनी दखल घेतलेली नाही. वेळोवेळ पावणे आठची गाडी बंद केलेली आहे ह्यांनी, साडेसातची गाडी बंद केली, सहाची गाडी बंद केली, साडेचारची गाडी बंद केली असता देखील. आणि ह्यांनी मी जर फोन ह्यांना केला तर मॅडम तुमची सारखीच तक्रार असती, मॅडम तुम्ही सारखंच कंटिन्यू बोलत असतात, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही काय एकटेच आहेत का तक्रार देणार आहे, आम्हाला काय एकट्यालाच बार्शी स्थानकला सांभाळायचं का, तुमचंच गाव सांभाळायचं का? हे अशा गोष्टी बऱ्याच वारंवार इथले प्रतिनिधी मला करत आहेत.
आज रोजी चारे वालवडला तुमच्या गावाला किती बस येतात असं?
बस आमच्या इथं सहा ते सात बसेस आहेत, पण आता ही पहिली गाडी गेलेली आहे.
सकाळपासून पहिली
सकाळपासून आज बारा वाजले पहिली गाडी गेलेली आहे. लेकरं हायस्कूलचे शाळेचे सगळे लेकरं तटलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेस मी बोलायला गेले तर मला तक्रार करतात आणि मलाच उलट शब्द बोलतात, मलाच उपचारणं बोलतात, त्यामुळे मी कंटाळून गेले.
रोज गाडी बंद आहे.
कंप्लेंट मॅडमला मधुवर मधुरा जाधवर मॅडमला मी दहा कॉल केले असतील तरी देखील त्यांचा एकही कॉल मला परत आला नाही की मॅडम तुम्हाला गाडी सोडलेली आहे किंवा सॉरी किंवा चुकलंय आमच्याकडनं, आमच्याकडनं चुकतंय. आणि ह्यांचं काय हलगर्जीपणा आहे सर? बार्शी स्थानक फायद्यात आहे म्हणून काय सांगतात सांगू कसं मला? ही बार्शी स्थानकच्या ज्या पडीक शिडीक गाड्या आहेत ह्या गाड्या चालू करतात, जिथं बंद पडेल तिथं पडेल, प्रवाशाचे हाल होतात.
हो, तिकीट तर ह्यांना मिळते आणि पुन्हा तिथून सांगायचं की ही गाडी फायद्यात आहे. का फायद्यात आहे? तर हा ह्या जुन्या गाड्या चालू करायच्या आणि आपली बढती करून घ्यायची. हा असा इथं अन्याय चालू आहे जनतेवर पूर्ण. तर ह्याची दखल पूर्णपणे पत्रकार परिषदे माझे बंधू आणि बांधव सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेतून मी सांगण्यात येते आहे की बार्शी आग्रा बसस्थानकाला एकदा काय असेल ती दाखवून द्या आणि चारे गाडी ही वेळेत चालू करण्यात यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
आज आज बंद पडली होती का गाडी?
आज बंद पडली होती. त्याचे फुटेज वगैरे मी तुम्हाला देऊ शकते, माझ्या मोबाईल मध्ये मी फुटेज काढलेले आहेत. किती माणसं होते त्यातनं माणसं ही काही जण टिळक चौकात उतरल्यात, काही जण कॅन्सरला उतरल्यात, काही जण तिथनं चढल्यात, असे माणसं आहेत.
काही परत बी गेले.
हा, आणि प्रत्येक वेळेस फोन केला की फोन उचलत नाही, प्रत्येक वेळेस उलट शब्द बोलतात, प्रत्यक्ष वेळेस उलट शब्द बोलतात. आणि ह्याची दखल फक्त आमच्या इथं बार्शी बसस्थानकला फोन घेते तर जयसिंग परदेशी साहेब यांना फोन केले की ती मात्र सांगतात, ताई एक पाच मिनिटं वेट करा, वेट केल्यानंतर तुम्हाला गाडी पाठवून देतो. ह्याच्या व्यतिरिक्त इथं बार्शी स्थानक मध्ये कुणीही दखल घेत नाही.
मागणी सांगा तुमची मागणी काय आता?
हा, आमची मागणी बाकीचं काही नाही, फक्त गाड्या ही आमच्या वेळेवर पाहिजे.
मागणी आमच्या गाड्या आहेत ती चालू वेळेवर.
पावणे आठची गाडी पाहिजे, साडेचारची गाडी पाहिजे, सहाची गाडी पाहिजे.
आमच्या जी पहिल्या गाड्या आहेत ती वेळेवर सोडा आणि ती गट्टातल्या गट्टार गाड्या देऊ नका, देऊ नका.
आमच्या जेवढ्या गाड्या पहिल्या आहेत तेवढ्या वेळेवर आम्हाला चालू पाहिजेत आणि बंद पडक्या गाड्या आम्हाला देऊ नका. एक लेकरू जर वाकून बघितलं पडलं त्याचा त्याचा जबाबदार कोण राहणार आहे?
ह्यांना काही बसते ती.
महामंडळ घेणार आहे का? ही लेखी पुरावा द्या आम्हाला.
ह्या का माझा अंगठा गेला करवा कवाडामध्ये.
हा, त्या दिवशी ह्यांचा अंगठा दरवाजाच्या ह्याच्यात गेलेला आहे त्या दिवशी मी समोर होते त्या दिवशी त्यांची तिथं.
ह्या का ह्या दरवाजा नकद निघून गेली. हा
हा, मग हे असा हलगर्जीपणा वारंवार चालू आहे आणि मला टॉर्चर करतात सर.
हा यांना काय आपलं ही बसते ती निवांत.
करण्याचं तात्पर्य म्हणजे काय, मी जर बोलायला लागले करायला लागले तर मॅडम तुमचीच तक्रार असते, दुसरं कोणी बोलत. अरे ही खेड्यापाड्याची माणसं काय बोलणार आहेत मला सांगा तुम्ही.
हे खेळायची काय.
रोजचे जे येतात जातात बोलतात, लेकरं काय बोलणार आहेत? तरणे ताटे लेकरं कॉलेजचे वगैरे काय बोलणार आहेत तुम्हाला? मग मी बोलणार नाही तर कोण बोलणार नाही? कुणीतरी आवाज उठवायला पाहिजे ना. एवढंच सांगून मी दोन गोष्टी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.